नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ खूप दिवसानंतरून जवळपास तीन ते चार, चार ते पाच म्हणजे चार पाच दिवसापासून आमचे व्हिडिओ काय आले नाही, कारण की त्याला कारण होतं, खूपच मोठं कारण होतं. तर मित्रांनो, भूमिका तुमची वहिनी सारखी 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 आजारी पडायची. कधी भूमिकाला चक्कर येते तर कधी भूमिकाचं पोट दुखते. तर चला आता भूमिकाला आपण विचारून घेऊया काय भानगड आहे. का गं भूमी?
असं नाव ठेवत होते का? <laughs> काय करत होते सारखी सारखी?
<laughs> सरळ भाषेमध्ये एकदम चव घालून टाकली मी तुझी मगाशीच. हा,
आजारपणाची चव घालवता तुम्ही माझ्या.
अगं असं आजारपणाची म्हणजे तुला अशी काही एवढ्या आजार बिजार काही ऑपरेशन बिपरेशन नाही केलं आपण. हम्म.
थोडस आजारी असलेला माणूस पण भरपूर आजारी असतो.
थोडंसं आजारी नाही मित्रांनो, गेल्या तीन चार म्हणजे जवळपास आम्ही तिथून आल्यापासून ना भूमिकाला पाच सहा वेळा दवाखान्यात नेलं, त्यात काही भूमिकाला बरं वाटत नव्हतं.
हा.
आता भूमिका एकदम व्यवस्थित आहे. हा भूमिका, खरं आहे का नाही?
हम्म, आता मी मस्त नाश्ता करणार रे.
हा, इकडे काळी झाली तू इकडे. हा, गोरी होशील. मग भूमी, काय म्हणायचं तुला, काल आपण लग्नाला गेलो होतो ना?
हो. हा, कसे दिसत होते मी?
हा, आता आता गोरी दिसती काय?
आता नाही, काल.
काल अगं रा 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 काय दिसत होती तुम्हाला काय सांगू मित्रांनो, रावस एक नंबर भूमी.
सर,
अगं विषय नाही, इतकी भारी दिसत होती माहिती आहे भूमी तू.
एवढं कौतुक नका करू. खरंच
मग फक्त हायटीने मार खाल्ला बरं का मित्रांनो, बाकी काही नाही, व्यवस्थित आहे.
नसतं केलं कौतुक तरी चाललं असतं मला.
अगं य- इतकं भारी कौतुक सांगा तुम्ही मित्रांनो, इतकं भारी कौतुक कोण करेन का? मी केलं मी मी हा
नव्हतं करायचं ना मग. हायटीवरनं बोल, मला हायटीवरनं बोलायचं नाही असं मम्मींनी बजावून ठेवलंय सगळ्यांना, तरी सुद्धा.
डॉक्टर काय बोलले ते सांग. हा
हा, डॉक्टर काय नाही बोलले, डॉक्टर औषधं दिली बस, काय नाही बोलले डॉक्टर, म्हणले काळजी घ्या.
हम्म. गळ्याचे हो काळजी घ्या.
<laughs> एवढं.
ते डॉक्टर बोलले काळजी घ्या, मला पण म्हणले काळजी घ्या भूमिकाची. हा असं म्हणले बरं का.
हम्म, काळजी घ्या माझी.
हा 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 दे ले या उठावाले या आ, आ, आ.
आ उठावालिया.
तर मित्रांनो बरं, मला पण असं खूप वाईट होतं, मला असं वाटत होतं की लवकर व्हिडिओ काढावा सोडावा, व्हिडिओ काढावा सोडावा, पण बायकोच आजारी म्हणल्यानंतर काय व्हिडिओ सोडू सांगा बरं.
मी म्हणत होते यांना सोडा सोडा.
तिचे पण व्हिडिओ नंतर नंतर बंद झाले होते. अगोदर तिचे ना आता म्हणजे इंस्टाग्रामला व्हिडिओ काढून, इंस्टाग्रामला व्हिडिओ आम्ही काढून ठेवले होते, नंतर हळूहळू अपलोड केले.
हा, असं काही नाही बरं का, आम्ही इन्स्टाचे व्हिडिओ काढून ठेवलेले ते सोडत होतो.
हां
आम्ही असे भरपूर साठवले साठवलेले व्हिडिओ <laughs> सोडत होतो.
हम्म.
नाहीतर लोक म्हणतात युट्यूबला व्हिडिओ नाही, इन्स्टाला व्हिडिओ, मग भूमिका आजारी होती नव्हती असं म्हणून सांगू राहिलं.
हम्म. असं असं म्हणतातच ग.
तुमचा गंध पांगला बरं का.
चांगला कुठे
हो.
नाही पांगत.
ए बरोबर आहे ना बाई, ही अशी करते पहिले गंध म्हणजे आपली शान आहे राव.
<laughs> यांचा गंध आहे ना, वल्ला नाही लावत हे बरं का, कोरडाच गंध लावता.
मराठी माणूस. हा मित्रांनो, मी यांना खरं सांगतो, मी सुक्का गंध लावतो तो मस्तपैकी. नंतर नाही ना मला जास्त कपाळाला जास्त घाम येतो, त्यानंतर तो असा एकदम व्यवस्थित होऊन जातो. खरं आहे का नाही भूमी? हां आवरलं तू सगळं?
खरंय. मग आवरलं मी.
दाजींचं टेबल आवरून ठेव मस्तपैकी.
मी मस्त आवरलंय. ही रंगीबिरंगी फुलं दाजींनी जी आणलेली ती मला खूप आवडतात. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे यातला, वास नाही येत.
वास नाही येत. हा बरोबर, ते रूम फ्रेशनर मारून ठेव त्याला एखादा.
परफ्यूम आहे याच्यात. हम्म.
हां परफ्यूम मारून ठेवायचा.
याच्यात याच्यातून येतो माहितीये का?
हां मग प्लॅस्टिकचं आहे ते, कसं काय मित्रांनो, लय स्वस्त आहे बरं का ते, एक नंबर.
याच्यातून येतो.
किती रुपयाला असेल एक अंदाज कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी सांगू का?
सांग.
कमेंटमध्ये सांगा तुम्ही. याच्यावर स्टिकर.
<laughs> नाही अगं शोपीस आहे एक कितीला माहिती आहे का ते? ते पलीकडचं आहे का ते नव्याण्णव रुपयाला आहे, आणि इकडं अलीकडचं आहे का ते तीनशे अठ्ठावन्न रुपयाला आहे.
अरे वा वा टाळ्या.
महाग आहे, महाग. तुम्हाला लय दिवसापासून भूमिका वहिनीची हिंदी ऐकायची होती ना?
लक्षात आहे.
हाँ
नाही हो, माझ्या हिंदीच
जानते भूमि, आज खाने को क्या बनाया वो बता मेरे को. चल.
चा चपाती,
चा चपाती और मेरे को चा चपाती नहीं खाने का.
पालक पनीर बनाया था रात में.
और हाँ उस रोटी बिटी कुछ है कि नहीं?
फिर भात बनवया, रोटी बनवया, सगळं बनवया था.
सगळं बनवायचं, पण अजून काय बनवाय मग? तेरे को काल मैं वराती को लेके नहीं गया ना?
हाँ, एकटेच आए, एकटे ढचक ढुचक करके आए, पता है ना मेरे को.
हाँ तर भाई और बहनों, <laughs> कल इनको मैंने लेके नहीं गया नाचने के लिए. हम वराती को गए थे ना, मैं गया था, आदित्य गया था, विनायक भाऊ गया था.
हल्दी को लेके गए हल्दी.
इसको नहीं, इसको नाचने का अभी इसको नाच किसको नाचने का नहीं ना, है ना भूमि?
काय को नहीं नाचने का, मेरे को नाचने का है, मैं तो नाचती है.
हां नाही नाही, आमच्या वरातीला आम्ही काय डान्स केला होता. हा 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 तुम्ही तर पाहिलाच असेल वरातीचा डान्स म्हणजे खतरनाक.
आता आता मला असं कधी कधी वाटतं की मला नाचायचं मन झालं का भाऊजींचं लग्न करून टाकू, <laughs> त्या एकच वरातीत नाचायचं आता.
<laughs>
मग त्यांचं लग्न झालं का आ, अशी अख्खी रात्रभर नाच.
कसं भूमी, उठ ना, काय डान्स करून दाखव.
नाही नाही नाही,
लो चली मे. भाऊजीच्या वर गाण्यात नाही नाचणार का तू लग्नात?
नाचन ना मैं. लो चली मैं अपने देवर के बारात लेके.
मग कसं नाचशील? एक मुखडा दाखव ना.
नाही हो,
मुखडा मुखडा कसं आहे? मुखडा नाही.
गाण्याचा मुखडा
हा मुखडा नाही, मग याला काय म्हणतात?
म्हणत असतील काहीतरी, मला पण नाही माहिती.
<laughs> तर उठ चल.
ऐका ना, चला आपण जाऊ फिरायला.
हा कुठं याला?
आयला दिवसाची सुरुवात झाली नाही तर बाईला फिरायला लागत. तर फिरायला कुठं ह्या उन्हाळ्यात, एवढ्या उन्हाळ्यात कुठं फिरायला जायचं तुम्हीच सांगा मित्रांनो.
दहा.
हे फिरणं म्हणजे हे उन्हाळ्यात इतकं अवघड आहे ना, हे पसिना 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 पसिना, तीनदा ड्रेस बदलायला लागतो माहिती आहे की इथं.
मला नाही येत पसंत.
तुला नाही येत पसिना?
नाही येत मला.
काही नाही बाई, फिरायचं म्हणलं, हा फिरायचं म्हणलं तर सगळे सगळ्यांना जे होतं.
मी स्कार्फ बांधून जाईल. नाही, चला ना.
मी तिकडे असली ना तू काळी दिसते माहिती आहे का?
असू द्या हो.
हा
आहेच मी काळी. काळ ते मोत्याचं जाळं असतं.
हा मित्रांनो, एक दिवस मला एवढा राग आला ना, माझ्या डोकं बिकं फुडून गेली तर काय अवघड आहे पोरगी माहिती आहे का? हा
असं असं करते, असं असं नसतं ते, असं असतं ते.
हे काय यार कुठून आलं हे? भूमी अगं ये ना, हे लहानपणी आमच्याकडचे पोरं करायचे बारीक बारीक.
अहो, आम्ही आम्ही पण बारीक बारीक होतो ना मुली मुली, तेव्हा रॅम्प वॉक करायचो माहितीये का?
काय करायचे?
रॅम्प बाजू.
रॅम्प वॉक कसं?
हाय हाय हाय
बोगस बोगस एकदम भंगार.
हाय.
हा हे काय इकडे तुला दाखवतो मी रॅम्प वॉक कसा कर दर. हा त्याला रॅम्प वॉक नाही म्हणती.
बघायचंच आहे मला आता रॅम्प वॉक, माझ्यापेक्षा चांगलं करूनच दाखव.
केस नाही ना मला
शांत बसा.
आता इकडे ना, तू मेरी हा हा मैं तेरी हा हा. इकडे बघत नाही.
केस तरी आहे का? नुसते असे असे हात मुरडला पार.
हे काय केलं तू?
कॅमेरा फिरवायला गेलते.
हा हे असं नसतं, हे असं
हा, असं असं आहे का केस तरी यांना?
आहे काय भूमी हिलची कपडे चप्पल घालायला ना मी नात करून टाकीन. हा तुला काय वाटलं?
हिलची चप्पलची गरज मला आहे ना की ह्यांना. आधीच एवढं एवढे वाढलेले ते विनाकारण.
मायला भूमी तुला कळत नाही का? किती दिवस झाले काम करत नाही तू घरातलं. हा तुला काय थोडं अक्कल बिक्कल आहे का नाही भूमी?
मग कोण करत? तुम्हाला माहितीये, माझ्या हाताला कळ लागली,
काय
हाताला कळ लागली.
पाहिलं ना मित्रांनो, एवढं एवढंसं कॅमेरा पण धरता येत नाही तुमच्या भूमी वाहिनीला. लय अवघड आहे गडी, लय अवघड. काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरे का आहे ना. तर बघा हाताला कशी कळ लागेल कसं. भूमी कॅमेरा उलटा बिलटा नाही फिरवणार अजून?
मी असं असं फिरवलं होतं, पण तो हात दुखला मला आणि मग नंतर ना परत गेला हात माझा कोमात.
हम्म. असं झालं ना तर मित्रांनो कसं दिसतंय टोपी बिपी घालून ना. दान पावला
बाबांची टोपी आहे, आमच्या बाबांची टोपी आहे.
धनपावलं आमच्या बाबांची टोपी आहे. आमच्या बाबांची टोपी मस्तपैकी मी घातली आज. तिथं बरबुडा बिरबुडा पण घालणार आहे. पुढची व्हिडिओ आहे ना काहीतरी वेगळीच घेऊन येतो, थांबा. आहे ना काय लुगडं लुगडं घातलं पाहिजे की नाही तुम्ही सांगा.
मी पण नऊवारी घालून.
आजच्या याच्यामध्ये कमेंट करा, भरपूर असं दाबून कमेंट करा. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही असं इथं स्टॉप करून टाकतो का काय हा.
हा.
आणि मित्रांनो आता रेग्युलर व्हिडिओ येत जातील. तुम्हाला सांगितलं दवाखान्याचा प्रॉब्लेम होता, भूमीला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, त्याच्यामुळं उशीर झाला व्हिडिओ काढायला. तर मित्रांनो ह्यानंतरून आपले पुढचे व्हिडिओ एकदम मापात आणि टाईमशीर येत जातील. व्हिडिओचं टायमिंग सव्वा दहाच राहील, सव्वा दहा नाही आज थोडा उशीरचा, आज थोडा उशिरा व्हिडिओ येईल. तर मित्रांनो व्हिडिओचं टायमिंग सव्वा अकरा ते सव्वा दहा या टायमिंगमध्ये व्हिडिओ सुटेल.
हा, लवकर लवकर.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील.
<laughs> बाय.
हा चला बाय.